जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी शासकीय कर्मचाऱ्याचं जे आहे ते पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही कर्मचारी आहेत, आपण त्यांनाच विचारूयात. दादा, काय नेमकी काय भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका आहे, जे नऊ महिन्या पहिले आम्हाला जे आश्वासन दिलं होतं का तीन महिन्यात अहवाल प्रसिद्ध करू आणि तुम्हाला पेन्शन देऊ, या गोष्टीचं आता नऊ महिने झाले, त्यांनी कुठलाही पाऊल उचललं नाही. जी समिती ग-, नियुक्त केली होती, गठीत केली होती, ती समितीचा अहवाल पण आला आहे. आता आम-, आम्हाला अपेक्षा अशी होती का हिवाळी अधिवेशन आता झालं त्यात ते ठेवण्यात येईल आणि त्याचं डिस्कशन करण्यात येईल, पण त्याचं न काय करता आम्हाला फक्त आश्वासन दिलं का अजून थांबा. आता फडणवीस साहेब म्हणतात का अजून, अ, इलेक्शनही यायला वेळ आहे, इलेक्शन आल्यावर आम्ही बघू. म्हणजे काय इलेक्शनची वाट बघतायत का हे? म्हणजे केवळ हे खोके सरकार आहे, हे केवळ आम्हाला फ-, आमची फसवणूक केली आहे यांनी. म्हणून आम्ही आज निर्णय घेतला आहे का जोपर्यंत आम्हाला पेन्शन देत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.
किती दिवस चालणार आहे हा संप?
चालू द्या, बेमुदत संप आहे आमचा. जोपर्यंत ते मागणी मान्य करत नाही, पे-, जुनी पेन्शन मा-, जी जुनी पेन्शन आहे आमची तीच आम्हाला नवीन लोकांना जे देण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी, ती दे दिली तरच आम्ही माघार घेऊ, तोपर्यंत माघार घेणार नाही.
कोणाशी तुमचा संपर्क वगैरे झाला आहे का?
काटकर साहेबाशी झालं आहे आमचे अध्यक्ष, सरचिटणीस आहेत महाराष्ट्राचे.
बरं बरं. या प यापुढे अजितदादांनी सांगितलं की निवडणुका येण्याच्या आधी आम्ही जो आहे तो अ, पेन्शनचा जो आहे तो निर्णय घेणार आहोत.
पण निवडणूकच्या म्हणजे आम्हाला परत फसवतील, निवडणूक घेतील, घ्यायच्या अगोदर म्हणतील देऊ आणि परत आम्हाला फसवतील. यांच्यावर विश्वास नाही, खोके सरकार आहे हो. हे तीन इंच, तीन, अ, इंजन आहे, तीन ह्याला इंजन लावलेलं आहे सरकार आहे. यांना काय दया नाही आमच्या कर्मचारीचे. आणि दादा तर काही बोलताय तो, काल ते पी एच डीबद्दल बोलले, ते बोलले का नाही? म्हणजे यांना काहीच वाटत नाही. यांच्या मुलांनी कधी काम केलं आहे का? वर्ग चार कर्मचारी म्हणून त्यांचा मुलगा काम करू शकतो का इथं? त्यांना काय भावना आहे आमची, आहे का? आमचे आज शिक्षित लोक आहेत, ते आज बेरोजगार होत आहेत, उद्या खाजगीकरण करतायत, ते कंत्राटीकरण करतायत आणि कंत्राट कोणाला देतात? त्यांच्याच लोकांना हे कंत्राट देतात. ती गोष्ट एक खूप गंभीर गोष्ट आहे. आम्ही कुठल्या याला भीक मागणार नाही, आम्ही शेव शेवटच्या लढत देऊ. आम्ही मागणी आमची माग जो रहस्य आहे आम्ही मागणी घेतल्या मा पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मागं सम घेणार नाही.
दादा, काय सांगाल तुम्ही?
गेल्या नऊ महिन्यापूर्वी अशाच पद्धतीचा संप आम्ही राज्यव्यापी केलेला होता. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की एक समिती नियुक्त केली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर आम्ही पेन्शनच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेऊ. पण तीन महिने झाल्यानंतर स समितीने अहवाल सादर केला आणि आज आठ महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, तरी देखील सी एम साहेबांनी व दोन उपमुख्यमंत्र्यांनी कुठलाही निर्णय या पे जुन्या पेन्शनच्या संदर्भात घेतलेला नाही. यामुळे आम्हाला पुन्हा संपावर जाण्याची वेळ या शासनाने आणलेली आहे. आज आम्ही ससून रुग्णालय व बीजे वैद्यकीय महाविद्यालयातून सर्व आरोग्य कर्मचारी, नर्सेस या संपात उतरलेलो आहोत. संपूर्ण रुग्णसेवा ससून हॉस्पिटलची विस्कळीत झालेली आहे.
आणि त्यामुळे या शासनाला जाग यावी आणि ज्या अठरा मागण्या या सुकाणू समितीने सरकारपुढे मांडलेल्या आहेत त्या त्वरित या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेऊन लवकरात लवकर यावर शासन निर्णय अंमलबजावणी करण्यात यावी अशी या कर्मचाऱ्यांची सर्वांची मागणी आहे.
ज्या प्रकारे आता आपण सांगितलं की ससूनमधल्या कर्मचाऱ्यांनी संप घेतला, त्यामुळे कुठेतरी रुग्णांचं आरोग्यावर सुद्धा त्याचा परिणाम पडू शकतो. या दृष्टिकोनातून काही मध्यम मार्ग वगैरे काढण्याची तयारी आहे का?
कुठल्याही पद्धतीचा मध्यम मार्ग या शासनाने काढलेला नाही आहे. फक्त आश्वासन द देण्याचं काम आणि विश्वासघात त्यांनी मागच्या वेळेस केलेला आहे, असाच यापुढेही होईल असा आमचा दृढ विश्वास झालेला आहे. त्यामुळे आम्ही हा बेमुदत संप जोपर्यंत ठोस निर्णय काही होत नाही तोपर्यंत चालू राहील असं आश्वासन आम्ही कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे.
त्या मिळण्यासाठी आम्ही हे बेमुदत संपाचं जे का आमचा हक्क आहे तो बजावत आहोत. निश्चितपणे विधानसभेमध्ये म्हणजे नागपूरला झालेल्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही तुर्तास संप मागे घ्या आणि तुम्हाला आम्ही तुमच्या निवडणुकीच्या अगोदर त्या तुमच्या जुन्या पेन्शनचा आणि इतर मागण्यांचा आम्ही विचार करू. परंतु ही लढाई आजची नाही आहे, ही लढाई दोन हजार पाचपासून आम्ही लढतोय. परंतु प्रत्येक वेळेस छोटी छोटी मोठी गोष्ट घेऊन आम्ही आपल्या कुठल्याही जनतेला कुठला त्रास न देता सेवा बजावण्याचा काम करतोय. एकतर इतकी बेकारी वाढलेली आहे आणि त्यामध्ये जनतेचा कुठला हाल होणं हा सगळ्यात मोठा हेतू आहे. आमच्यावर कारवाई झाली तरी आम्ही घाबरत नाही आहे, परंतु या शासनाला दाखवून द्यायचं आहे की जुनी पेन्शन आमची म्हातारपणाची काठी आहे. स्वतः आमदार, खासदार आणि न्यायालयाला मिळते ते आमच्या कर्मचाऱ्यांना, त्यांना पाच पाच वर्षात मिळते. आमच्या कर्मचाऱ्यांना पस्तीस वर्ष झाली तरी जर त्याला मिळणार नसेल जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनचा हा जो बडगा आहे दोन हजार पाच साली लागलेला कर्मचारी आता निवृत्त होतोय, काहींचं वयमर्यादा संपल्यामुळे, तर त्यांना बावीसशेच्या वर पेन्शन मिळत नाही आहे. म्हणजे आम्हाला कुटुंबातही किंमत राहणार नाही निवृत्त झाल्यानंतर आणि तुटपुंजे पगारावर आम्ही काम करतोय. खरं तर आपल्याला केंद्राप्रमाणे सगळ्या वेतन श्रेण्या पाहिजे. खंड दुसरासुद्धा आमच्या बाजूने लागला नाही. केंद्राप्रमाणे समान कामाला समान न्याय हक्काच्या मागण्या आम्ही मांडतो ते मिळत नाही आहे. लिपिकांनासुद्धा त्यांच्या न्याय हक्काच्या मागण्या मंजूर होत नाही आहे, नर्सेसच्या होत नाही आहे, अशा टेक्निकलच्या सुद्धा होत नाही आहे आणि ज्यांनी करोनामध्ये योद्धा म्हणून काम केलं आहे अशांच्यासुद्धा होत नाही आहे. या जनतेची सेवा करत असताना आम्ही या शासनाकडे आशादायी वृत्तीने बघत आहोत की याच अधिवेशनामध्ये नागपूरला आम्हाला जुनी पेन्शन मंजूर व्हावी त्याच्यासाठीचा अट्टहास आहे. आणि आम्ही कुठल्याही या सरकारी कामकाजामध्ये कुठेही आम्ही व्यत्यय न आणता आज तागायत जो संस्थगित केलेला चौदा मार्च दोन हजार तेवीसचा जो संप होता बेमुदत, सरकारने आमच्याशी बोलणे केले, आम्हाला लेखी दिलं की तुम्हाला तीन महिन्याच्या समितीने निकाल देऊन तुम्हाला ताबडतोब जुनी पेन्शन देऊ, पुन्हा वेळ काढू धोरण ते राबवतंय, त्याच्याशी आम्ही सहमत नाही. या सरकारवर आमचा तसा विश्वास राहिलेला नाही आहे. आम्ही आता करा नाही तर मरा या योग्यतेवर आलेलो आहोत, म्हणून आम्ही लढल्याशिवाय आम्हाला मिळणार नाही आहे. हा बेमुदत संप आम्ही तसा मागं घेणार नाही आहे. जुनी पेन्शन झाली पाहिजे, कंत्राटी कर्मचारी कायम झाला पाहिजे, सरळ सेवेच्या नोकऱ्या लागल्या पाहिजेत, अनुकंपा शंभर बदली कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. निवृत्त झाला आत्महत्या करतात ससूनचे कर्मचारी, बदली कर्मचारी कायम होत नाही, ही सुद्धा गांभीर्याची बाब आहे. आमच्या वर्ग चारच्या भरत्या होत नाही आहेत, त्यांचा वारसा हक्क निघून गेलेला आहे. अशा अनेक प्रश्न आमच्याकडे आहे. आमचं निवृत्तीचं वय अठ्ठावन्नचं साठ होत नाही आहे, आमच्या मागासवर्गीयांना त्या ठिकाणी पदोन्नत्या मिळत नाही. ही गांभीर्याची जी गोष्ट आहे. आमच्या आमच्यात गटतटीचं भांडण लावून हे सरकार देत आहे. मागासवर्गीय आमचा कायम पुढं लढायला असतो, त्याच्या मागणीचा विचार केला जात नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि घटनेला धरून जे पन्नास कायदे रद्द करून चार संहिता स्थापन केल्या त्याच्याशी आम्ही सहमत आहे. म्हणून आमचे जे कामगार कायदे आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी कायदे आहेत, तीनशे त्रेपन्न रद्द करायला निघालेले आहेत, ते जसंच्या तसं अंमलात राहिल्या पाहिजे, नाही तर आम्हाला संरक्षण राहणार नाही आहे. अशा विधायक मागण्यासाठी आमच्या माता भगिनींना दोन वर्षाची संगोपन रजा मिळत नाही आहे. अशा सगळ्या गोष्टीसाठी आमचे डी ए गोठवले जातात, डी ए मिळत नाही, वेतन त्रुट्या मिळत नाही, आम्हाला फक्त झुंजवत राहतात, खेळवत राहतात आणि त्याच्यासाठीचा एल्गार आहे. कालच नागपूरला झालेल्या मोर्चामधून काही मंडळी इथं येत आहेत आणि हा असाच विराट मोर्चा राहील, असंच आमचं एकीचं बळ राहील आणि सरकारला आम्हाला जुनी पेन्शन आणि इतर मागण्या ताबडतोब मंजूर करायला लावणार आणि त्यावेळेस आमचा संप निर्णायकदृष्ट्या आम्ही त्या ठिकाणी थांबू, अन्यथा हा चालू राहील. आमच्या विधायक मागण्या आहेत
आ- उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणतायत की आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जे आहे ते मागण्या मान्य.
ते आम्हाला मान्य नाही आहे. दादा तर कायम शब्द बदलतात. दादा कधी कधी म्हणतात एका सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनात तीन कर्मचाऱ्यांचा पगार भागतोय. दादांना माहीत नाहीये जो जो खाजगीकरणातला येणार आहे तो गरीब कुटुंबातला येणार, त्याला आठ आणि दहा हजार रुपये देणार. त्यांची पिळवणूक म्हणजे आमची पिळवणूक आहे, त्याला कायम करा. हे दादांना सुचत नाहीये. त्यांना किमान वेतन द्या आमच्यासारखे, आम्हाला जीवन वेतन मिळत नाहीये आणि सगळ्यांना सारखा न्याय पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विधान केलेलं आहे की आम्ही अन्याय खपून घेणार नाहीये, ते आम्ही घेणार नाहीये. आणि अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी करत असताना सर्वांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून कंत्राटीकरणासाठी नऊ त्यांनी त्या एजन्स्या नेमल्या होत्या त्या आम्ही रद्द करायला लावल्या आणि devendrafadnavis साहेबांनी त्या रद्द केल्या. परंतु जुनी पेन्शन दिली शिंदे साहेबांनी तर आमच्या नवीन तरुण पिढीचा एक प्रश्न मिटेल आणि आपले प्रश्न संपणार नाही आहेत. आम्ही सतत लढत राहू आणि निश्चितपणे आम्ही लढ्याच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी आम्ही विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही आहे.
आता ससूनच्या सर्वच कर्मचारी हे संपावर आहेत, त्यामुळे रुग्णांचे हाल होणार आहेत.
नुसते नाही, ससूनचे मागच्या वेळेस आम्ही प्रयत्न केला, आम्ही साठ टक्के लोकांना कामाला जायला सांगितलं, सरकारने फक्त आश्वासन दिलं.
त्याचं
वेळ काढू धोरण, यांना फक्त निवडणुका जिंकायच्यात आणि परत आम्हाला असंच लांबवत ठेवायचं, परत पाच वर्ष आमचा कोणी विचार करणार नाही. त्यांच्या आश्वासनावर जायचंच नाही आहे. आम्हाला आता बोला आणि आमच्या आता मागण्या मंजूर करा असा निर्वाळीचा इशारा आहे.
ससूनचे सर्वच कर्मचारी संपावर आहेत का?
सर्वच कर्मचारी संपावर आहेत. आम्ही वेळ काढू धोरण काढत नाही. ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही प्राणा प्राणाहुतीला देऊन जनतेची सेवा केल्याशिवाय राहणार नाही आहे. जनतेच्या करावर आमचा पैसा आहे, या प मुख्यमंत्र्याच्या पैशावर पैसा नाही आहे. मुख्यमंत्री साहेबांना एक सांगतो, जनता आमची मायबाप आहे आणि त्यांच्या ताकदीवर पुढच्या निवडणुकासुद्धा आम्ही त्याच पद्धतीने कामकाज करू. निश्चितपणे शासनाला दाखवून देऊ, प्रशासन आम्ही चालवतो आणि त्या प्रशासनाचा कणा मोडायला काढला तर सरकार चालणार नाहीये, ही गोष्ट त्यांनी शिकली पाहिजे. आणि आम्हाला सगळ्यांबद्दल आदर आहे. दादा ज्यावेळेस आमच्याकडे होते त्यावेळेस दादाच म्हणत होते की इतर राज्यांपेक्षा आपलं राज्य सुस्थितीत आहे, तर जुनी पेन्शन द्यायला काही हरकत नाही. पण सत्तेत गेल्यावर का बदलले मला माहीत नाही आहे. आणि devendrafadnavis साहेब म्हणतात बत्तीस साली पाच साली लागलेला कर्मचारी निवृत्त होणार आहे आणि जे मधले निवृत्त होणार आहे त्याचं काय? तुम्ही कमिटमेंट करा, लेखी द्या, तुम्ही आताच निवडणुकीच्या काळात देऊ नका, जी आर काढा, अभ्यास करा, पण जी आर जुनी पेन्शन जशीच्या तशी बहाल करा, आमच्यावर उपकार करू नका.
जोपर्यंत जोपर्यंत जुनी पेन्शन लागू होणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असं आंदोलनकर्त्यांकडून सांगण्यात येते. Video journalist Mangesh Pawar sir, Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.